तर मित्रांनो बघू शकताय, ही आपली जी गाय आहे तर ही सध्या खराब आहे आणि आपण याच्यासाठी SCT वैदिकचं मिल्क चार्जर वापरणार आहोत. आता हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. आता हा 15 दिवस अगोदर काढलेला व्हिडिओ आहे आणि ह्याच्यानंतर पुढं तुम्हाला व्हिडिओ दिसेल की 15 दिवसानंतर गायची क्वालिटी काय झालेली आहे. आता ही 15 दिवस अगोदर अशा पद्धतीने गाय होती आणि आपण ज्यावेळेस मिल्क चार्जर चारलं SCT वैदिकचं, त्याच्यानंतर त्यांनी खाण्याचं प्रमाण ते चांगलं झालं आणि आपण त्यांनी सांगितल्याच्या जेवढं त्यांनी सांगितलं आहे त्याच्या अर्धच आपण चारलं होतं, तरीही गाईनं एक नंबरची क्वालिटी केलेली आहे. आता तुम्हाला पुढं व्हिडिओमध्ये दिसेल, ही 15 दिवस अगोदरचा व्हिडिओ आहे आणि आता जो इथून पुढं सुरू होईल व्हिडिओ तो 15 दिवसानंतरचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला सर्व नक्की काय आहे ते कळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. SCT वैदिकची काय कमाल आहे ते तुम्हाला जाणवल. तर मित्रांनो बघू शकता, जसं आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं आहे की आपण SCT वैदिकचं जे मिल्क चार्जर आहे ते आपण वापरलेलं होतं. म्हणजे कमीत कमी आपण 10 दिवस झालं वापरतो आहे आणि वापरल्याच्यानंतर काय झालं, जेवढं त्यांनी सांगितलं होतं त्याच्या आपण अर्धच चारलेलं आहे. तर ही जनावराची किंवा गाईची क्वालिटी बघा आणि म्हशीची पण. जसं मी चारण्याच्या अगोदर ही जी आता टाकलेलं खाती आहे ती खाण्यासाठी जरा कानकुसर करत होती, पूर्ण खात नव्हती. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एवढी चमक नव्हती. आता मी येण्याच्या अगोदर तिला जवळपास एक 10-15 दिवस म्हणू शकतो आपण चारलं आहे. तर बघू शकताय तिची कासाची क्वालिटी किंवा ती शिरा चमकण्याची क्वालिटी ही पहिल्या वेळेस अशी नव्हती, जेणेकरून म्हणजे ह्याच्या अगोदरच्या झोपाला अशी नव्हती क्वालिटी कासाची किंवा अशा जे शिरा चमकायला लागल्या. हे बघू शकता ह्या शिरा आहेत ती SCT वैदिकच्या मिल्क चार्जर मुळं हा फरक मला जाणवला आहे. आणि तरीही त्यांच्या क्वालिटीनुसार म्हणजे त्यांच्या क्वांटिटी जेवढी त्यांनी सांगितलेली होती तेवढं मी त्यांना दिलेलं नाही आहे, तरीही गाईमध्ये एवढी क्वालिटी आहे. आता तरी पाणी प्यालेली नाही आहे, म्हणजे पाणी प्यालेलं नाही म्हणजे थंडी होती, पाऊस असल्यामुळं 2 दिवस पाणी प्यालेलं नाही जास्त. बघू शकताय अशा पद्धतीनं चमक आहे, मला जाणवली, मला फरक जाणवला. तर SCT वैदिकचं मिल्क चार्जर जे आहे ती इतकं क्वालिटीचं आहे. आता सुरुवातीला एक दिवस त्यांनी खाल्लं नाही, पण मी परत खुराकामध्ये थोडंसं ॲडजस्ट मिक्स करून मिक्स करून त्यांना त्याची सवय लावली. तर बघू शकता पहिल्या व्हिडिओमध्ये जशी गाय होती त्याच्यापेक्षा आता चमकदार दिसते मला. आणि म्हैस, आता म्हैस तुम्ही बघू शकताय, धुतलेली नाही म्हैस. तर म्हैस अगोदर आपली म्हणजे मिल्क चार्जर चारायच्या अगोदर एक टायमावर आलेली होती, ती लागण झालेली आहे. त्याच्यामुळे ती काय झालं, परत एक 15 म्हणजे मिल्क चार्जर चारण्याच्या अगोदर एक 15 दिवस एका टायमाला दूध द्यायला लागली ती. आणि नंतर मिल्क चार्जर चारल्याच्या नंतर परत ती 2 टायमावर दूध द्यायला आलेली आहे. म्हणजे मिल्क चार्जरचा एवढा फायदा आहे की बघा, एक टायमावर आलेली म्हैस परत 2 टायमावर दूध द्यायला लागली. जसं की एक टायमाला ती 3 लिटरच्या आसपास देत होती, परत 4 लिटर दूध द्यायला लागली. म्हणजे सकाळी 2 आणि संध्याकाळी 2 लिटर परत द्यायला लागली. म्हणजे 1 लिटर दूध वाढलं आणि एक टायमाची 2 टायमावर परत म्हैस आली. तर हा मिल्क चार्जरचा फायदा आहे. आणि तिकडे तुम्हाला दाखवतो, तिकडे जे एक छोटं बगारू बांधलेलं आहे. तर ह्याचं कसं काय प्रॉब्लेम होता, ह्याला काही खाऊ घाला ते खात नव्हतं आणि खराब झालं होतं. बघू शकताय आता ह्याच्यापेक्षाही खराब होतं ते. तर आता खातंय एकदम चांगल्या रीती खातंय, काय ठेवत नाही खाली. आपण जी कुट्टी करून टाकलेली आहे ते काय ठेवत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता एकदम तंदुरुस्त झालं आहे, उड्या हाणतंय आता. पहिलं त्याला चालायला येत नव्हतं, इतकं खराब झालं होतं. आणि मिल्क चार्जर चारल्याच्या नंतर आता हे खायला पण भरपूर लागलं आहे, बघू शकताय खातं व्यवस्थित. आणि त्याची जी चमक आहे, खराब जी केस झालेली होती ती हळूहळू कमी व्हायला लागलेली आहेत. तर मी कोणाला घ्या म्हणत नाही आहे, पण जे मला अनुभव आला मिल्क चार्जरचा SCT वैदिकचा तो तुम्हाला मी दाखवला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा. आणि कोणी वापरलेला असेल त्यांनीही सांगा की बाबा तुम्ही वापरल्याच्या नंतर तुम्हाला काय फायदा झाला का नाही, किंवा त्याची काय म्हणजे दुधामध्ये काय फरक जाणवला का नाही. मला स्वतःला जाणवला. आता ही गाईमध्ये मला खूप फरक जाणवला आहे. पहिल्या वेळेस जे शिरा, त्याची कास, सडं जे होते त्याच्यापेक्षा आता छानरित्या झालेले आहेत. त्याच्यामुळे मला त्याचा रिझल्ट आलेला आहे. तरी पण बघू शकताय अशा पद्धतीनं खाण्याचं त्यांचं जे प्रमाण होतं पहिलं, जी खाणं कमी खाणं, सांडवण करणं, जास्त वेस्टेज जाणं, आता तसं नाही, व्यवस्थित खातेत आणि शांत झालेत जनावरं. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून नक्की कळवा. परत सर्वांना धन्यवाद. राम राम.